हा जयंत पाटील साहेबांच्या बद्दल, आईबद्दल बोलतो, पण आव्हाड साहेब, जयंत पाटील साहब को गाली देना तो बहाना है, अवधूत वडार की आत्महत्या का पीछे जो घटना है उसको छुपाना है. अवधूत वडारची आत्महत्या का झाली? ह्या हरामखोराच्या पीएनं त्या अवधूत वडारला त्या ठिकाणी मारहाण केली, बोगस बिला लिहायला लावले. कोण तो याचा पवार नावाचा जिल्हा परिषद सदस्य, त्यानं दमदाटी केली आणि त्याच्या पायी त्या अवधूत वडारनं आत्महत्या केली. पोहता येणारा माणूस आहे अमोल दादा, जो पोहता ज्या अवधूत वडारला येत होता त्या अवधूत वडारचा मृतदेह हा पुलापासनं वर पंधरा फूट सापडलाय. खाली जायला पाहिजे ना मृतदेह, तो खाली सापडला. मग ह्या पवारची आणि त्याचा जो पीए, आम्हाला वाटलं आमच्याकडेच आका आहे लंके साहेब, आमचं बीडच बदनाम आहे. अरे हे बीडपेक्षा पुढची व्हरायटी ना, आमच्याकडे ना इंजिनियरनी आमदाराला कंटाळून आत्महत्या केली. devendra fadnavis, तुम्हाला लाज वाटत नाही का? तुम्ही मुख्यमंत्री असलेल्या राज्यामध्ये तुमच्या आमदाराच्या पीएचं नाव घेऊन त्या मृत इंजिनियरची आई आणि बहीण टाव फोडतीये, त्याला तुम्ही न्याय कधी देणार? सेम प्रकरण घडलं दोन वर्षापूर्वी. अमोल करांडे झऱ्याचा, त्याची जमीन कुणी हडपली? त्याची जमीन घेतल्यावर त्या अमोल करांडेची त्याचा देखील मृत्यू टोपे साहेब सेम पद्धतीने झाला. तो देखील मृतदेह कुठे सापडला? तो देखील पाण्यामध्ये, त्याच्या बाजूला त्याचा शव सापडला. आणि त्यांनी जमीन कुणाला विकली? तर ह्या टोपीचंदला, ह्या खरजुल्या कुत्र्याला विकली. त्याचा चौकशी करणार का नाही तुम्ही? आता उद्या त्या पडळकरवाडीतली आमची पडळकर आजी पंच्याऐंशी वर्षाची, तिची जमीन कुणी नावावर करून घेतली? आता उद्या अवधूत वडार आणि अमोल करंडे सारखं त्या पडळकर आजीचं जर झालं तर नवल वाटू देऊ नका. अरे आमच्या बीडला आणि परळीला कमी आहे, त्याच्यापेक्षा जास्त तुमच्या सांगली जिल्ह्यात ह्या खरजुल्या कुत्र्यामुळे व्हायला लागलंय. आणि हा काय म्हणतो भिकारचोट जयंत पाटील साहेबाला? अरे लका, तू भिकारचोट तू आहेस. हा सारखा सांगतो दोन हजार सात पासून मी सफारीत फिरतो. अरे दोन हजार सहाला तू एमएटी वर फिरत होता. दोन हजार सात ला झऱ्याचं जल स्वराज्याचं काम मिळालं, त्याचं नऊ लाख रुपयाचं बोगस बिल काढलं आणि पुण्याला भंडारीच्या शोरूम मध्ये जाऊन ती सफारी गाडी घेतली, त्याची पासिंग केली नाही, बाकीचं पैसे पण तू भरले नाही.
आणि सारखा म्हणतो जयंत पाटील साहेब माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करतात. काही व्हिडिओमध्ये म्हणतो अरे बाबा माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करतात. अरे बाबा, फिर्याद द्यायला तुझ्या विरोधात जयंत पाटील साहेब, स्वर्गीय आर आर आबा हे गेले नव्हते. तुझ्या विरोधात मंगळसूत्र चोरीची केस कुणी केली? थोरातनं केली. वळवणचे थोरात हे धनगर समाजाचे आहेत. त्यांनी जाऊन तू मंगळसूत्र चोरलं म्हणून तक्रार दिली. जयंत पाटील साहेब गेले नव्हते, आर आर आबा गेले नव्हते. त्याच्यानंतर झऱ्याला जी केस झाली मारहाणीची तुझ्यावर, ती मेटकरी नावाच्या व्यक्तीने केली. ते फिर्यादी मेटकरी हे धनगर समाजाचे आहेत, ते दुसऱ्या कोणत्या समाजाचे नाहीत. जल स्वराज्याचे जर तू काम बोगस केलं, त्याची जी तक्रार कुरुंदवाडीच्या नारायण चौरेंनी केली, ते नारायण चौरे आता तुझ्या सोबत आहेत, ते देखील धनगर समाजाचे आहेत, ते इतर समाजाचे नाहीत. तू काय धनगर धनगर समाजाचं नाव घेऊन सारखं हे करतो? तू लोक मारणार, तू जमिनी खाणार आणि तुझ्यावर वेळ आली की तू समाज पुढे करणार, लोकांना शिव्या देणार. अरे तुझ्यापेक्षा चांगल्या शिव्या आम्हाला देता येतात टोपीच्या. तुला काय वाटतं, तुलाच लय शिव्या देता येतात का? आणि ते नेबळट तुझे जे बगल बच्चे दोन चार जण पिलावळी पाळलेल्या त्या लोकांना शहाणपणा शिकवतात. devendra fadnavis, ही जी वेळ आली ना, तुम्हाला मी एकच गोष्ट सांगतो.